अशा प्रकारे घरामध्ये लावलेल्या साऱ्या माळा मी काढायला सुरुवात केलेली आहे आणि मध्ये मध्येच पाऊस येऊन जातोय आणि पानं उडत आहेत वाऱ्यामुळे सगळीकडे.
Hebben staartje, de meisjes hebben rokjes aan, daar komt Sinterklaas aan.
Hello everyone, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. मुलींना स्कूलमध्ये सोडून आले आणि आल्यानंतर न पहिला हातात घेतलेला आहे ते क्लिनिंगसाठी व्हॅक्यूम क्लीनर, कारण की मुली सतत सॅ सॅटर्डे संडे गार्डनमध्ये गेल्या दोन दिवस आणि बाहेर पण झाडांचा खूप सारा पाला पडलेला आहे, तर ते शूजला येऊन चिटकून असं पाल्याचा चुरा येऊन इथं फ्रंट डोअरच्या इथे खूप सारी घाण झालेली आहे. त्यामुळं म्हटलं सकाळ सकाळ आधी सगळी क्लिनिंग करून घेऊया आणि त्यानंतर ना मग स्वयंपाक वगैरे आटपूया. त्यामुळं आधी मी आल्या आल्या आधी आंघोळ आटपून क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. तर क्लिनिंग करते साईड बाय साईड, म्हटलं लगेच व्लॉगला पण सुरुवात करूया आपल्या. तर दिवसभरात काय काय घडतंय ते पाहण्यासाठी स्टे ट्यून आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्र पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं की नाही. अशा प्रकारे घरामध्ये लावलेल्या साऱ्या माळा मी काढायला सुरुवात केलेली आहे आणि ते बॉक्समध्ये भरून ठेवते. म्हणजे की जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलं की पुढच्या वर्षी सगळं काही आरामात गोष्टी हाताला मिळतात आणि त्याचे बॅटरीज वगैरे पण काढून ठेवावे लागतील. त्या पिशवीमध्ये मी अशा प्रकारे भरलेल्या आहेत साऱ्या माळा आणि लाईटचे बॉक्स ते आता एका जागेवरती वरती ॲटिकमध्ये नेऊन ठेवून देते. इथलं पण माझं सारं क्लीन करून झालेलं आहे. काल रिकामं केलं होतं पण मी मोकळंच असं ठेवलं, डोर बंद नाही केलं, जेणेकरून मोकळी हवा आतमध्ये जाईल. आणि क्लीन पण करून झाली पूर्ण ॲटिक. म्हणजे सणवार येतात ते यायच्या आधी पण खूप सारी गडबड असते, सगळं काही आवरायचं असतं आणि झाल्यानंतरही खूप सारी गडबड असते. परत जिथल्या तिथे साऱ्या वस्तू ठेवल्या पाहिजेत, नाही तर मग ते नेक्स्ट टायमिंगला मिळत नाहीत. घरातली सगळी कामं आटोपली आणि आता दोन वाजलेत. आता चाललेली आहे ग्रॉसरी आणण्यासाठी आणि सगळी क्लिनिंग, जेवण वगैरे आटोपलं. बाहेर आता निघाले तर खूप जोराचं वारं सुटले, मध्ये मध्येच पाऊस येऊन जातोय आणि पानं उडत आहेत वाऱ्यामुळे सगळीकडे. गारठा तर आहेच भयानक. पटकन जाऊन ग्रॉसरी घेऊन येते, म्हणजे मुलींना जाऊन स्कूलमधून पिकअप करता येईल. आणि आत्ताच आणलेलं बरं असतं, ते आल्यानंतर ना माझ्या मागे लागतात आणि मग काही पण घेतात त्यांना हवं आहे ते, त्यामुळे त्यांना नसतानाच घेतलेलं बरं, म्हणून मी एकटीच चालली आता. थोडं पुढे आले की ऊन पडलं आणि ऊन पडलं की छान वाटतंय. ऊन गेलं म्हणजे ढग आले की लगेच गार लागतंय. असं उन्हामध्ये गेलं की गरम मस्त वाटतंय. झाडांच्या इथे आलं की परत गार.
रात्री जेवणामध्ये मी मस्त भोपळ्याचे कोफ्ते बनवत आहे. भोपळा खिसून घेतला आणि यामध्ये घातलेले आहे हळद, लाल तिखट, थोडी धना पावडर, जिरा पावडर, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडेसे तीळ घातले आणि बेसन पीठ घालून घट्टसर गोळा मळ मळून घेतला आणि नंतरनं याला स्टीम करण्यासाठी स्टीमरमध्ये ठेवलं. स्टीम करून झाल्यानंतरनं थंड झाल्यावरती याचे छोटे छोटे काप केले आणि ते तळून घेतले. त्यानंतरनं वाटण केलं होतं कांदा, खोबरं, लसूण याचं आणि ते मस्त तेलामध्ये परतून घेतलं आणि याच्यामध्ये हवी तेवढा रस्सा बनवून मस्त कोफ्ते त्यामध्ये सोडले. सोबत बाजरीच्या भाकरी केलेल्या, तर रस्स्याची भाजी असेल तर मस्त भाकरीबरोबर छान लागतात. आता आम्ही सेंट मार्टिन आज असल्यामुळे सगळीकडे मुलं चॉकलेट्स मागण्यासाठी प्रत्येकाच्या दारात जातात आणि सॉन्ग गात आहेत. तर सेंट मार्टिनचं गाणं चालू आहे.
आणि आणि ते लगेच आम्ही संत मार्केटला आलोय.
दार तर ओपन होऊ देत.
Staartje, de meisjes hebben rokjes aan, daar komt Sint Maarten aan. Wow, so nice. All of my.
Hi, good morning.
Hi. Good morning. Good afternoon, I mean, ma'am.
Good morning झालं ना, चला आटपा.
Bye bye.
Shrimu पण पण सकाळ सकाळ मस्ती करते तू. चल क्रीम लावून घे.
Face mask बनवते.
काल किती कॅन्डीज तुम्ही कलेक्ट केल्या? I think thirty two होत्या ना काहीतरी, फिफ्टीन फिफ्टीन घेतल्या मग.
हा, थर्ट फिफ्टीन फिफ्टीन. तर अजून डब्बा फुल आहे अजून कमी.
हो, अजून एक डब्बा फुल आहे गमीचा, <laughs> पण
ते आम्ही सगळं उद्या स्कूलला जाऊ.
ते ठेवून देते आई मग, एक एक कधी बाहेर गेलो तर खाऊ वाटलं तरच.
हा, आणि मला मोस्ट आवडतं I ball.
सुप्रभात. आता वाजलेले आहे साडे दहा. तर मुलींना सोडून आले स्कूलमध्ये आणि परत स्वयंपाक आटोपला की लगेच त्यांना घ्यायला जायचं आहे. आज हाफ डे असल्यामुळे तर खूप धावपळ असते बुधवारी आणि मंगळवारीसुद्धा. मंगळवारी पण काल मी व्हिडिओ थोडं थोडं क्लिप घेतल्या, परंतु नंतर ना इतकी माझी धावपळ बॅक टू बॅक चालू असते. घरातलं सगळं आवर आवरूस तरच बारा साडेबारा होता जेवण आणि त्याच्यानंतर ना बाकीचे सगळी कामं आटपून मुलींना घेऊन यायचं आणि आल्यानंतर न साडेतीन वाजता खायला प्यायला घालून परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. तयारी स्वयंपाक करून परत स्विमिंगला जायचं, घरी येईपर्यंत सात वाजता. त्याच्यानंतर मग पुन्हा मग शर्वरीची आंघोळ वगैरे आटपायची, जेवायला घालायचं त्यांना आणि मग अशी धावपळ बॅक टू बॅक चालू असतं.
त्यामुळं मग मंगळवार आणि आज बुधवारी पण सकाळी उठून आवरूस तर त्यांना सोडून येऊन घरचं परत आवरेपर्यंत स्वयंपाक पाणी बारा वाजतात. तर टाईम असा भरभर निघून जातो आणि तो कळतही नाही. त्यामुळे मग मंगळवार बुधवार फार बिझी डे असतो. आता मी पनीरची भाजी बनवते, कारण हाफ डे असल्यामुळे दुपारीच येतील ते आणि दोघींनाही पनीर आवडतं, त्यामुळे म्हटलं चला पनीर बनवूया. काल आणलं होतं, त्यामुळे आता पनीरसाठी कांदा ठेवलेला आहे भाजायला, त्याचा जरा जरा आवाज येत असेल भाजताना. आमच्या आजी आता
काल नव्हती वाटतं, जरा एवढी कमीच होती वाटतं.
आज पण कमीच आहे, पण तरी हाताला घातल्या कमी लागते. नाही. <laughs> आले मी आता मुलींना स्कूलमध्ये पिकअप करण्यासाठी. दहा मिनिट अजून बाकी आहे, तोपर्यंत शर्वरीची सायकल घेऊन जाते तिकडे समोर. सकाळी इकडे पार्क करतो आणि मग पिकअपच्या टायमाला मी तिची सायकल घेऊन जात असते समोरच्या गेटला. इथे आहे शरूची बायसिकल.
Ik had Engels praten met. हे मला सिंटरक्लासनी जायचे.
चला let's go.
नाही, ते चॉईस मला नेक्स्ट इयर घेऊ शकतो का?
Yes, sure.
पण मला ते म्युझिकल वाला,
Which one?
This the musical la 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 like that one.
Okay.
Please, Mom. Hey.
क्रिसमसच्या lights लागायला सुरुवात झाली आहे. काय आहे? ओ wow,
Here this is our present. No, this is a bell.
या. आणि इकडे बघितल्या का लाईट्स?
तिकडे फ्रेंड आहे स्कूलमध्ये. Here comes the aeroplane. Please. Hold down. The aeroplane is broken. I don't like that. I just don't wear.
Hello.
Hi.
Daddy.
I सगळे चालले.
आता मी आलेली आहे सुपर मार्केटमध्ये. मुलींसाठी काय काय मी गिफ्ट्स घेतले छोटे छोटे, त्याचबरोबर तेल आणि केक पण घेतलेला आहे छोटासा.
का?
हे घे, हे तुमचे गिफ्ट ओपन करा.
पण मी आधी मी आधी हे घालतो. मी हे घालू शकते का?
हा.
वाव दीदी,
काय आहे? सेम सेम दीदी.
फ्रेंडशिप बँड आहेत त्या दीदी.
दीदीचं माझं हेडफोन दीदी सारखं सेम सेम आहे.
फ्रेंडशिप बँड आहेत तुला.
तुला आवडलं तुझं?
बनवू शकते मी.
हे घाल कानाला, तुला बसलं तर, नाही तर मग रिटर्न द्यावं लागतं ना.
हा, वाव,
हे काय सांग, ओपन करून बघ.
तुला हे आवडलं का दीदी?
बस.
बसते का बघ आधी.
बसते का बघ आधी.
हा, हे शॉप
हे दीदी शिमूचं बघा, सश्याचे कान आहेत.
हा,
ससा रेनबो आहे.
हा मी काढतो दीदी.
बाबाला येते. Clay clay I knew it.